लोणंद तालुका खंडाळा, जिल्हा सातारा येथील पाडेगावमध्ये भोंदू बाबाचा हैदोस चाललेला आहे. हा भोंदू बाबा लोकांना करणी करतो, शंभर टक्के दैवी उपचार करतो अशा स्वरूपाची आमिष दाखवून लोकांचं मानसिकदृष्ट्या शोषण करत आहे आणि ही गो गोष्ट लांछनास्पद आहे. खरं तर आत्ताच्या घडीला पुरोगामी समजल्या जाणाऱ्या सातारा जिल्ह्याला खऱ्या अर्थानं काळीमा फासण्याचं काम मागील काही दिवसांमध्ये जर कुणी केलं असेल तर देवाच्या नावावर भोंदूगिरी करणाऱ्या या बाबांनी केलेलं आहे. मागील काही दिवसामध्ये म्हसवड असेल, दहिवडी असेल, त्याच्यानंतर आत्ताचीच नवीन घटना आपण पाहतोय की फलटणमधील विडणी येथे एका महिलेचा मृतदेह आढळला, त्याच्या शेजारी काही ते अघोरी कृत्य करण्यात आलं होतं. आणि या सगळ्या गोष्टी करणारी जी टोळी आहे त्यापैकी एक मनुष्य पाडेगाव येथील महावितरणाच्या जागेत, महावितरण म्हणजे महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण महामंडळाच्या हक्काच्या जागेमध्ये त्यांना अतिक्रमण करून तिथं बेकायदेशीरपणे मठ बांधला आहे आणि त्या मठामध्ये तो लोकांना आमिष दाखवतो की शंभर टक्के दैवी उपचार केले जातील, आपल्या सगळ्या समस्यांचं या ठिकाणी निराकरण केलं जाईल. खरं तर अशा स्वरूपाच्या घटनांना शासनानं आवर घातला पाहिजे. वारंवार या घटना घडत आहेत, यानं माणसाचं शोषण तर होतच आहे, पण त्याचबरोबर समाजाला काळीमा फासण्याचं काम आणि यातनं काहीतरी विपरीत घटना घडून एक जिल्ह्याला बद जिल्ह्याला बदनामीला सामोरं जायला लागत आहे. आणि आम्हाला ही गोष्ट समजल्यानंतर नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी महावितरणचे अधीक्षक अभियंता माननीय हरनोळ साहेब यांना आम्ही लेखी निवेदन दिलं होतं की सदर महावितरणाच्या जागेमध्ये म्हणजे महसूल विभागाने महावितरणाला जी जागा हस्तांतरित केली एका सोलर प्रकल्पासाठी, त्या जागेमध्ये बेकायदेशीर अतिक्रमण करून मंदिर उभं केलं गेलेलं आहे. वास्तविक पाहता मंदिर उभं करण्याला आमचा विरोध नाहीये, पण मंदिर उभा करून देवाच्या नावावर भोंदूगिरी करणाऱ्या या बाबाला आमचा मात्र विरोध आहे. शासनाच्या मालकीच्या असणाऱ्या महावितरणच्या जागेत अशा स्वरूपाच्या घटना घडत असेल आणि या वारंवार आम्ही पाठपुरावा करून निवेदन देऊन जर महावितरण याकडे गांभीर्याने लक्ष देत नसेल, ते अतिक्रमण काढत नसेल, तर महावितरण यामध्ये अशा गोष्टींना प्रोत्साहन देत आहे का? महावितरणचे अधिकारी यामध्ये हातोली करून आहेत का? आजपर्यंत आम्ही दिलेल्या लेखी निवेदनाला कुठल्याही स्वरूपाचं त्यांनी सूच अहवाल दिलेला नाही, लेखी उत्तर दिलेलं नाही. आणि खरं तर जो व्यक्ती आहे की विठ्ठल गायकवाड, या व्यक्तीवरती महाराष्ट्र या व्यक्तीवरती महाराष्ट्र नरबळी व इतर अमानुष अनिष्ट आणि अघोरी कृत्यांना प्रतिबंध व निर्मूलन काळा जादू नियम दोन हजार तेरा तीन ऑब्लिक दोन या गुन्ह्यात त्याला अटक झाली होती आणि मागील काही दिवसात तो त्यामध्ये बाहेर आहे. अशा गुंड प्रवृत्तीच्या आणि गुन्हा दाखल असणाऱ्या व्यक्ती शासनाच्या महावितरणाच्या जागेत ताबा मिळवून गेले अनेक वर्ष लोकांचं मानसिक शोषण करतोय, लूट करत आहे. ही गोष्ट आम्हाला कळल्यानंतर सामाजिक कार्यकर्ते म्हणून, जागरूक नागरिक म्हणून आम्ही महावितरणला कळवलं की बाबा आपल्या जागेत असं असं जर होत असेल तर आपण त्याला लवकरात लवकर संबंधित पत्र देऊन आपली जागा मोकळी करून घ्यावी. पण महावितरणनं यामध्ये कुठल्याही प्रकारचं गांभीर्यानं लक्ष दिलं नाही. आज रोजी आम्ही लोणंद येथे महावितरणचे अधिकारी जे आहेत रेड्डी साहेब यांना भेटायला गेलो असता रेड्डी साहेब तिथं उपस्थित नव्हते. ते कधी जागेवर असतात का नाही हा मोठा प्रश्न आहे. पण त्यांच्या गैरहजेरीमध्ये आम्ही पाटील साहेबांना भेटलो आणि त्यांना हा सर्व प्रकार सांगितला. सांगितल्याच्या नंतर त्यांनी आम्हाला सांगितले की आम्ही सगळी चौकशी करतो आणि चौकशी करून ती जागा नक्की कुणाची हे बघतो. खरं तर सातबारा जर जागेचा बघितला किंवा जागेचे डॉक्युमेंट बघितले तर त्यावेळेस सरळ सरळ येतंय की सरकार म्हणून, आणि पूर्ण चौकशी आम्ही केली असता ग्रामपंचायतीनं ती जागा महसूल विभागाला दिली आणि महसूल विभागाने ती जागा महावितरणला हस्तांतरित केलेली आहे एका सोलर प्रकल्पासाठी. म्हणजे त्या जागेचा मालक आता महावितरण झालेला आहे. मग अशा स्वरूपामध्ये महावितरणच्या जागेमध्ये जर एखादा व्यक्ती अतिक्रमण करत असेल आणि अतिक्रमण करून जर त्या जागेचा वापर करून लोकांना, सर्वसामान्य बहुजन समाजाला लुटण्याचं काम करत असेल, अत्यंत हीन दर्जाच्या घटना घडत असतील तर कुठं ना कुठं तरी या गोष्टींना आवर घालणं प्रशासन म्हणून जिल्हाधिकारी असतील, जिल्हा प्रशासन असेल, महावितरणचे अधिकारी असतील, या सगळ्यांची जबाबदारी आहे. पण जाणीवपूर्वक तुम्ही या गोष्टीला सहकार्य करत नाही, त्या अतिक्रमण काढण्यासंदर्भात कुठलेही योग्य ते पाऊल उचललं जात नाही आणि या सगळ्या गोष्टींचा एकंदरीत आलेख पाहता कुठेतरी महावितरणच त्या बाबाला अशा घटनांना भोंदू बाबाला पाठीशी घालण्याचं काम करते का असा प्रश्न आम्हाला पडलेला आहे. आणि म्हणूनच येणाऱ्या काळामध्ये जर ते अतिक्रमण काढलं गेलं नाही तर मात्र आम्ही महावितरणचे जे अधिकारी असतील त्यांच्या तोंडाला काळं फासणार आहोत डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं. याची असा इशारा मी या ठिकाणी देतो. आज आम्ही महावितरणच्या अधिकाऱ्यांना भेटलो, वारंवार पत्रव्यवहार केलाय, नऊ डिसेंबरला सुद्धा पत्रव्यवहार केला होता, तरी कुठली त्यांनी दखल घेतली नाही. लवकरात लवकर या गोष्टींना आळा घालण्यात यावा एवढी माझी तुम्हाला विनंती आहे. धन्यवाद. जय भीम, जय लोकजी.